नमस्कार, आजचा दिवस डे विथ गुरुजी या कार्यक्रमात मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 10:24 ते सकाळी 11:50 आणि त्यानंतर सकाळी 11:48 ते 12:32. चला बघूया आजचं राशीफल. मेष रास. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली हे सांगणारा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी घरात आज शांततेचा आणि भावनिक जोडणीचा दिवस आहे. आजचा दिवस गृहिणींना आनंदात जाणार आहे. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी नवीन कल्पना आज तुम्हाला सुचणार आहे, पण अंमलबजावणीमध्ये थोडीशी सावधगिरी आपला बाळगावी लागेल. आज आपलं व्यक्तिमत्व खुलणार आहे. विद्यार्थी मित्रांसाठी एकाग्रता आज वाढणार आहे. कला विषयामध्ये आपल्याला आज प्रगती दिसणार आहे. शेतकरी मित्रांसाठी हवामानाच्या बदलावर लक्ष ठेवा. आज पाणी नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये खर्चावर नियंत्रण आपला ठेवावं लागणार आहे. आजचा शुभमंत्र आहे ओम नमः शिवाय. शुभरंग पांढरा आणि शुभ अंक आहे 3. वृषभ रास, डर के आगे जीत है हे सांगणारा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी नाती दृढ करण्याचा आजचा दिवस आहे. नातेवाईक मित्रमैत्रिणी हसता खेळताना आजचा दिवस जाणार आहे. मात्र आजच्या दिवशी आपण आपल्याच लोकांबाबतीत गैरसमज थोडे टाळले पाहिजे. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी मित्राच्या सहकार्यानं कामे पूर्ण होणार आहेत, लाभ उत्तम होणार आहे, पण संध्याकाळच्या वेळेस खर्च थोडासा वाढू शकतो. विद्यार्थी मित्रांसाठी आज डिस्कशन स्टडी गटामध्ये एकत्र येऊन अभ्यास करणं लाभदायी ठरणार आहे. शेतकरी मित्रांसाठी आज नवे निर्णय घेण्यास चांगला दिवस आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये आर्थिक वाढीची चिन्हे आज दिसत आहे. आजचा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम. रंग आहे हिरवा आणि तुमच्यासाठी शुभ अंक आहे 6. मिथुन रास, आजचा दिवस हा माझा आहे असं सांगणारा हा दिवस आहे. गृहिणींसाठी आज संवाद कौशल्य आपलं वाढणार आहे. संवादातून लोक आपण जवळ करणार आहात. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी वरिष्ठांकडून आज आपलं कौतुक होणार आहे. कालच्या कामाचा आज योग्य मोबदला मिळताना दिसणार आहे. विद्यार्थी मित्रांसाठी अभ्यासात एकाग्रता हवी. ग्रुप डिस्कशन केले तर आज कन्सेप्ट आपले चांगले क्लिअर होणार आहेत. शेतकरी मित्रांसाठी जमिनीची निगा राखा, नवीन पद्धती वापरण्याचा प्रयत्न करा. आर्थिक क्षेत्रामध्ये उत्पन्नाची वाढ आज होणार आहे. आजचा मंत्र आहे ओम बुधाय नमः. आजचा रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 5.
कर्क रास, आज कुछ कर गुजरने का दिवस आहे. गृहिणींसाठी कुटुंबासाठी आज वेळ द्या, कुटुंबामध्ये आनंद निर्माण होईल. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी आज विदेशी संबंधी कामे यशस्वी होतील. कामाचा आवाका वाढणार आहे. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढणार आहे. विद्यार्थी मित्र, परदेशी शिक्षणाची इच्छा असेल तर ती आज कुठेतरी पूर्ण होताना दिसते. शेतकरी मित्रांनी पाण्याचे नियोजन आज करावे. आर्थिक क्षेत्रामध्ये जपून आज गुंतवणूक करा. आजचा मंत्र आहे ओम नमो नारायणाय. आजचा रंग आहे चांदणी पांढरा आणि आजचा शुभांक आहे 2. सिंहरास, आजचा लाभ म्हणजे दृष्ट लागणारा असेल असा हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी घरामध्ये सन्मान आज वाढणार आहे. मन आज दिवसभर आनंदी राहणार आहे. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी जबाबदारी आज वाढणार आहे, पण आत्मविश्वासाने त्या निभवाल. विद्यार्थी मित्र, शिक्षकांना आज सन्मान द्या. शिक्षकांचे मार्गदर्शन आज लाभदायी ठरणार आहे. शेतकरी मित्रांसाठी कामात मेहनत करा, फळ लवकरच तुम्हाला मिळणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये नफा आज अपेक्षित आहे. मंत्र आहे ओम सूर्याय नमः. शुभ रंग केशरी आणि तुमच्यासाठी शुभांक आहे 9. कन्या रास, बिळात लपून बसलेली संकटे बाहेर येणारा आजचा हा दिवस आहे. त्यामुळं गृहिणींनी घरामध्ये स्वच्छतेकडे लक्ष द्या, आरोग्याकडे लक्ष द्या, कामात शिस्त पाळा. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी लहान गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. गाडी चालवताना मात्र लक्ष द्या. विद्यार्थी मित्र, सूक्ष्म अभ्यास करा, यश नक्की आहे. शेतकरी मित्र, जमिनीशी संबंधित प्रयोग आज यशस्वी होतील. आर्थिक क्षेत्रात बचत करण्यावर लक्ष ठेवा. आजचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. आजचा रंग आहे फिकट हिरवा आणि आजचा शुभ अंक आहे 5. तुला राशी, आजचा दिवस म्हणजे एक दूजे के लिए अतिशय प्रेमाचा दिवस आहे. नातेसंबंधामध्ये प्रेम वाढणार आहे. गृहिणींनी आज पतीला वेळ दिला पाहिजे, त्यातून कुटुंबात आनंद निर्माण होणार आहे. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी नवीन भागीदारीची सुरुवात आज शक्य आहे. भागीदाराकडून लाभ होणार आहे. विद्यार्थी मित्र, अभ्यासात जोडीदाराचा किंवा मित्राचा पाठिंबा आज मिळेल, त्याचा फायदा करून घ्या. शेतकरी मित्र, हवामान अनुकूल राहणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये आज नफा मिळण्याची शक्यता आहे. आजचा मंत्र आहे ओम शुक्राय नमः. रंग आहे गुलाबी आणि आजचा शुभ अंक आहे 6. वृश्चिक रास, आज कटू अनुभवाची शिदोरी देणारा दिवस आहे.
महिलांनी घरात शांतता ठेवा. जुने वाद आज मिटणार आहे, तसा प्रयत्न करा. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी कामात तुम्ही आत्मविश्वास ठेवा तरच वरिष्ठ तुमच्यावर संतुष्ट होतील. नोकरीवाल्यांना मात्र आज लाभ संभवतो. विद्यार्थी मन थोडं मन विचलित होणार आहे, त्या मनाकडे लक्ष ठेवा. आर्थिक क्षेत्रामध्ये आज खर्च होण्याची शक्यता आहे, त्या खर्चावर नियंत्रण ठेवा. आजचा शुभमंत्र आहे ओम नमः शिवाय. शुभ रंग आहे मरून कलर आणि शुभ अंक आहे 8. धनुरास, मन उधान वाऱ्याचे असा हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी आनंदाचा प्रेमाचा दिवस आहे. आज गृहिणींना प्रवासाचे योग आहेत. बिझनेस आणि जॉब क्षेत्रामध्ये नवीन कल्पना यशस्वी होतील. विद्यार्थी मित्रांसाठी शिक्षणात प्रगती आहे आणि शेतकरी मित्रांसाठी पिकासाठी आज मात्र तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. आर्थिक क्षेत्रामध्ये वृद्धी आज संभावते. आजचा मंत्र आहे ओम बृहस्पतये नमः. आजचा शुभ रंग पिवळा आणि शुभ अंक आहे 3. मकर रास, मायेच्या हळव्या सुखाचा आजचा हा दिवस आहे. गृहिणींसाठी कुटुंबासाठी निर्णय घ्यावा लागेल, कुटुंबाला वेळ द्यावा लागेल तरच जीवनामध्ये आजचा आनंद येणार आहे. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी जबाबदारी वाढणार आहे, कामात परिश्रम घ्यावा लागणार आहे आणि असे परिश्रम तुम्ही घेतले तर आजची संध्याकाळ मात्र सुखाची आहे. आईचा आशीर्वाद मिळवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासात शिस्त आवश्यक आहे. शेतकऱ्यांना मेहनत केली तरच उत्पन्न आज आहे. आर्थिक क्षेत्रात आज स्थिरता संभावते. आजचा शुभमंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. आजचा रंग आहे राखाडी आणि शुभ अंक आहे 4. कुंभरास, झेंडा ऊंचा रहे हमारा असं सांगणारा आजचा दिवस आहे. पराक्रमाचा, कर्तृत्वाचा आजचा दिवस आहे. गृहिणींनी घरामध्ये आज नवे बदल सुचतील ते केले पाहिजे. मात्र लक्षात ठेवा, स्वकष्टाला आज पर्याय नाही. बिझनेस आणि जॉब क्षेत्रात कल्पकता सुचेल, त्या कल्पकतेला प्रोत्साहन मिळेल आणि भावंडाचे सहकार्य सुद्धा आज मिळणार आहे. विद्यार्थी मित्र तांत्रिक विषयात आज प्रगती होणार आहे. शेतकरी मित्र हवामानात बदल होणार आहे, पिकांवर त्याचा परिणाम होणार आहे, लक्ष ठेवा. आर्थिक क्षेत्रामध्ये नवी उत्पन्नाचे मार्ग आज खुलणार आहेत. आजचा मंत्र आहे ओम नमः शिवाय. आजचा रंग आहे निळसर जांभळा आणि आजचा शुभ अंक आहे 7. मीन रास, धनाची आणि मनाची श्रीमंती चमकविणारा आजचा हा दिवस आहे. गृहिणी भावनिकता आज वाढणार आहे, मात्र निर्णय मनाने घ्यायला नको.
त्या निर्णयाचा आपलाच त्रास होईल. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी कार्यस्थळी भावनिक विषय टाळा, भावनिक विषयावर चर्चा करू नका. विद्यार्थी मित्रांनी ध्यान आणि आज एकाग्रता साधणंही गरजेचं आहे. शेतकरी मित्र, पाण्याच्या वापरावर नियंत्रण ठेवा. आर्थिक क्षेत्रात थोडीशी अस्थिरता आहे. मंत्र आहे ओम नारायणाय नमः. शुभ रंग आहे पांढरट निळा आणि शुभ अंक आहे 2. नमस्कार, घराचे घरपण या सदरात आपलं स्वागत आहे. घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा याच्यामधला कोपरा ईशान्य दिशा, इथे नेहमी स्वच्छता ठेवा आणि तो कोपरा नेहमी प्रकाशमान ठेवा, तिथे अंधार नको. ही दिशा देवतांची आहे, सकारात्मक ऊर्जेची मानली जाते. इथे देवघर, पाण्याचा हौद असला पाहिजे, पाण्याचा साठा त्या ठिकाणी असला पाहिजे. रोज थोडा वेळ त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण ध्यान लावून बसलं पाहिजे किंवा तिथे बसून नाम जप केला पाहिजे. असं करणं हे अत्यंत शुभदायक मानलं जातं. त्यातून आपलं गुरुबल वाढत असतं, आध्यात्मिक ऊर्जा आपली वाढत असते. नमस्कार, आजचा कान मंत्र: शांत मन हेच सर्वात मोठं सामर्थ्य आहे, कारण शांत मनाने घेतलेला निर्णय कधीही चुकीचा ठरत नाही. याचा अर्थ असा की आपण जेव्हा राग, ताण, ईर्षा किंवा चिंता या अवस्थेत निर्णय घेतो तेव्हा मन अस्पष्ट असतं आणि त्यामुळे चुका होतात. पण जेव्हा मन शांत असतं तेव्हा अंतःकरणातून येणारा आवाज म्हणजेच दैवी मार्गदर्शन असतं. शांत मनात देव आपल्याशी बोलतो, अस्थिर मनात मात्र आपलाच अहंकार ओरडत असतो. त्यामुळं क्षणभर डोळे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या, मन शांत होईल आणि मग स्वतःला विचारा, माझं पुढचं पाऊल प्रेमाने आणि शांततेने भरलेलं आहे का? जर उत्तर होय असेल तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. म्हणून एक छोटीशी कृती आज करा. आज संध्याकाळी 5 मिनिटं शांत बसून फक्त आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासांवर लक्ष ठेवा. त्या क्षणामध्ये विश्व तुमच्याशी संवाद साधेल. एक स्मरण ठेवा, ज्याच्या मनात शांती आहे त्याच्याच जीवनात समाधान आहे आणि तिथेच आनंद आहे. रामकृष्ण हरी.